नमस्कार. मार्गशीर्ष शुद्ध षष्टी ही तिथी चंपाषष्ठी म्हणून साजरी केली जाते. मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या दिवशी मल्हारी नवरात्र सुरू होतात. मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेपासून शुद्ध षष्टीपर्यंत हे चंपाषष्ठीचे सहा दिवसांचे नवरात्र असते. यास खंडोबाचे नवरात्र असेही म्हणतात. यामागील कथा अशी आहे की आजच्या दिवशी शंकराने मार्तंड भैरवाचा अवतार घेऊन मनी व मल्ल दैत्यांचा वध केला. मल्हारी मार्तंड हा महादेवाचा एक अवतार होता. कृतयुगात ब्रह्मदेवाने मनी व मल्ल राक्षसांना वर दिला होता की तुमचा पराभव कोणी करू शकणार नाही. हे वर प्राप्त केल्यावर ते उन्मत्त होऊन लोकांना त्रास देऊ लागले. त्यांचा हा त्रास बघून ऋषीमुनींनी देवांकडे मदत मागितली. तेव्हा भगवान शंकरांनी मार्तंड भैरवाचे रूप घेऊन आपले सात कोटी अर्थात येळकोट सैन्य घेऊन राक्षसांवर चालून गेले. मार्तंड भैरवांनी मनी राक्षसाची छाती फोडून त्याला जमीनदोस्त केले. तसेच मनी राक्षसाने शरण येऊन माझ्या मस्तकाला तुझ्या पायी स्थान दे व माझे अश्वारूढ रूपही तुझ्या शेजारी राहावे अशी इच्छा व्यक्त केली. भगवान शंकरांनी तथास्तु म्हटले. नंतर मार्तंड भैरवांनी मल्ल राक्षसाचा पराभव केला. तेव्हा त्याने शरण जाऊन तुमच्या नावाआधी माझे नाव जोडले जावे अशी मागणी केली. तथास्तु म्हणून मार्तंड भैरवांनी तेही मान्य केले. तेव्हापासून त्यांना मल्हारी मार्तंड असे म्हटले जाते. या दिवशी प्रामुख्याने वांग्याचे भरीत आणि भाकरी यांचा नैवेद्य करून देवाला दाखवतात. तसेच या नैवेद्याचा काही भाग कुत्र्यांना त्यांची पूजा करून वाढतात. मार्तंड भैरव अर्थात खंडोबा हे बहुतांश महाराष्ट्रीयांचं कुलदैवत आहे. त्यामुळे घरोघरी चंपाषष्ठीनिमित्त आपल्या कुळातील परंपरेप्रमाणे तळी भरली जाते. चला तर तळी भरण्यासाठी लागणारे साहित्य यासह काय तयारी करावी, तळी कशी भरावी हे आपण जाणून घेऊया. तळी भरण्यासाठी लागणारे साहित्य: कुळातील खंडोबा देवाचा टाक, अकरा विड्याची पाने, पाच सुपारी, दोन खोबऱ्याच्या वाट्या, एक तांब्याचा कलश, एक तांब्याचे ताम्हण, भंडारा म्हणजेच हळद, कुटुंबातील सदस्यांसाठी टोपी, बसायला आसन, दिवा, अगरबत्ती. चंपाषष्ठीला खंडोबाला वांग्याचे भरीत, भाकरी, पातीचा कांदा, लसूण, कणकेचा रोडगा असा नैवेद्य अर्पण करतात. तळी भरणे हा कुटुंबातील एक कुळाचार आहे. त्यामुळे कुटुंबातील प्रत्येक सदस्याचा यात सहभाग असणे आवश्यक आहे. तळी भरण्यासाठी जमिनीवर बसतात. त्यामुळे तळी भरण्यासाठी बसणाऱ्या व्यक्तींना बसण्यासाठी आसन टाकावे. त्यानंतर तांब्याच्या कलशात पाणी भरून त्यात पाच विड्याची पाने टाकून त्यावर खोबऱ्याची वाटी ठेवावी. ताम्हणामध्ये हा कलश, विड्याची पाने, सुपारी, देवाचा टाक आणि भंडारा ठेवावा. कुटुंबातील सदस्यांनी, पुरुष मंडळींनी डोक्यावर टोपी घालून तळी भरण्यासाठी बसावे. तळी भरण्यासाठी तीन, पाच किंवा सात अशा विषम संख्येमध्ये पुरुष मंडळींनी बसावे. समोर ठेवलेले ताम्हण सर्वांनी उचलून येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट असा गजर करत तीन वेळा खालीवर करावे. त्यानंतर सर्वप्रथम एका सदस्याने, शक्यतो कुटुंब प्रमुख जे असतील त्यांनी डोक्यावरील टोपी जमिनीवर ठेवावी आणि त्यावर ते ताम्हण ठेवावे. देवाला भंडारा अर्पण करून प्रत्येकाच्या कपाळी भंडारा लावावा आणि पुन्हा एकदा सदानंदाचा येळकोट या गजरात ताम्हण उचलावे. शेवटी तळीचे ताम्हण सर्वांनी आपल्या मस्तकी लावावे. ताम्हण वर खाली करताना सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार असा जय जयकार करावा. खंडोबाची आरती म्हणावी. तर ही तळी का उचलतात, यामागे काय कारण असेल? तर मराठीमध्ये एखाद्याचे समर्थन करणे किंवा उदो उदो करणे या अर्थाचा वाक्प्रचार म्हणजे तळी उचलणे हा या आचारावरूनच आला असावा. मणिमल्ल दैत्यांना खंडोबाने युद्धात हरवले. या देवाने त्यांचा संहार केल्यानंतर ऋषीमुनींनी आणि नगरवासियांनी जो आनंद झाला, त्यांनी त्या आनंदात मल्हारी मार्तंडाचा जय जयकार केला. त्याचेच हे प्रतीक म्हणजे तळी भरणे आहे. म्हणजेच त्याचा उदो उदो हा हेतू आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करण्यास विसरू नका आणि अशाच नवनवीन माहितीसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा.